You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने MIM पक्षाच्या वतीने डॉक्टर परवेज अशरफी यांच्याकडून उमेदवारी करण्यात आली आहे. उमेदवारी करताना कुठल्याही पदाधिकाऱ्याला विश्वासात न घेता उमेदवारी त्या ठिकाणी करण्यात आली. प्रथम त्याच्यानंतर बरेचसे आर्थिक व्यवहार त्यांच्यामध्ये झालेले आहेत. विशेष म्हणजे निवडणूक अर्ज करताना सुद्धा पैसे घेण्यात आले. त्याचप्रमाणे निवडणूक अर्ज मागे घेण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी पैसे घेण्यात आले आहेत. भविष्यामध्ये MIM पक्षाची धुरा त्यांच्या हातात आहे, असे डॉक्टर परवेज अशरफी येणाऱ्या काळामध्ये समाजाचे मोठे नुकसान करू शकतात. कोणतीही निवडणूक लढवायच्या आधी सर्वात प्रथम समाज आणि पक्ष तसेच पक्षाचे अधिकारी यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीही निवडणूक या ठिकाणी लढवता येत नाही. परंतु या ठिकाणी स्पष्ट दिसून येत आहे की डॉक्टर परवेज अशरफी यांनी आमचे जे MIMचे पक्ष आहे या पक्षाला देखील विकलेला आहे आणि मुस्लिम समाजाचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी बाजार लावलेला आहे आणि हे सर्व काही पुराव्यानिशी या ठिकाणी सिद्ध होत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये MIM पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि समस्त मुस्लिम समाज ahmednagar हे डॉक्टर परवेज अशरफी यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर अशरफी यांनी प्रथमतः समाज विकण्याचे पाप या ठिकाणी केलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये समाज त्यांना त्यांची जागा दाखवणार आहे. या प्रकारे हे समाजकंटक समाजाची सुपारी घेऊन समाज विकण्याचे काम या ठिकाणी करत आहेत. त्यांना माझे आव्हान आहे की आपण आता कुठेतरी थांबले पाहिजे. जे काही आर्थिक व्यवहार झाले असेल किंवा नसेल त्याचा ahmednagar शहर MIM यांचा कुठलाही संबंध नाही. कृपया आपण याची नोंद घ्यावी, असे आवाहन MIM पक्षाचे ahmednagar कार्याध्यक्ष मतीन शेख आणि युवक अध्यक्ष समीर खान यांनी केले आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.